पोसेवाडी येथून लातूर येथे बदली होऊन गेलेले ग्रामसेवक दिगंबर जाधव यांचा ग्रामस्थांच्या वतीने निरोप समारंभ घेण्यात आला. यावेळी बोलताना ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते धर्मराज जाधव म्हणाले की, पोसेवाडीस बदली होऊन आल्यापासून जाधव यांनी सुरुवातीपासूनच सर्वांसोबत मिळते जुळते घेतले. ग्रामपंचायत म्हणजे अंतर्गत कुरघोडी असतात, परंतु जाधव यांनी चांगले काम करत आपल्या कामाच्या आणि मवाळ स्वभावातून सर्वांना आपलेसे करत पोसेवाडीचा विकास साधला. सरपंच, उपसरपच गावकऱ्यांना विश्वासात घेऊन रस्ते, वृक्ष लागवड, पाणी पुरवठा अशा अनेक महत्त्वपूर्ण योजना राबवल्या. पोसेवाडी गावातील नागरिकांनीही मोलाची साथ देत विकास साध्य केला. सत्काराला उत्तर देताना जाधव म्हणाले की, मागील 6 वर्षापासून पोसेवाडी गावात काम करण्याची संधी मला मिळाली. गाव तसं धार्मिक, उच्चशिक्षित, गावातील माणसंही तितकीच प्रेमळ. या भावूक प्रसंगातून गाव सोडताना या जीवाभावाच्या माणसांपासून बाजूला जाणे तितकेच कठीण. अत्यंत चांगले गाव व अत्यंत चांगले गावकरी आहेत. या गावासोबतच्या आठवणी कायमस्वरूपी स्मरणात राहतील. यावेळी नूतन ग्रामसेवक दत्तात्रय जावीर यांचेही स्वागत करण्यात आले. यावेळी सरपंच अंकुश ठोंबरे, उपसरपंच सागरभैया जाधवसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा खानापूर तालुका विशेष प्रतिनिधी भगवान भाऊ जाधव यांनी घेतला. Honai News चॅनेलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब जरूर करा.